वैष्णवी हगवणे प्रकरणातील I P S आणि आय जी लेवलचा अधिकारी Jalindar Supekar यांचे आता भयंकर कारनामे समोर येत आहेत. वैष्णवीने हगवणे कुटुंबाच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवलं की तिची हत्या झाली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण याच प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबाला मदत करणारा सर्वात मोठा अधिकारी Jalindar Supekar. याच जालिंदर सुपेकरमुळे महिला आयोगामध्ये दिलेली तक्रार त्याच्यावरती कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. सर्वात प्रथम सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी जालिंदर सुपेकरचं भांडफोड केलंय. यात जालिंदर सुपेकरने किती मोठा घोटाळा केलाय, किती मोठे भ्रष्टाचार केलेत आणि कशा प्रकारे त्यांनी हगवणे कुटुंबाला वाचवलं आणि त्यांची मदत केली. याशिवाय आता असं देखील म्हटलं जातंय, वाल्मिक कराडला बीडच्या जेलमध्ये जी काही व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते त्याच्या पाठीमागं Jalindar Supekar यांचा साथ आहे. हगवणे प्रकरण जेव्हा मीडियासमोर आलं तेव्हा Jalindar Supekar यांचे देखील कारनामे समोर यायला लागलेत. अगोदर अंजली दमानिया, नंतर सुरेश धस आणि आता राजू शेट्टी यांनी पुराव्यासहित सांगितलं जालिंदर यांनी किती भ्रष्टाचार केला आहे.
वरिष्ठ पोलीस अधिकारी अमिताभ गुप्ता आणि Jalindar Supekar या जोडगोळीनं पोलीस दलामध्ये अक्षरशः भ्रष्टाचार करून धुमाकूळ घातलेला आहे. वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे दोघं जोडीनं असतात. अमिताभ गुप्ता पुण्याचे पोलीस कमिशनर असताना ए सी पी म्हणून, डी सी पी म्हणून या ठिकाणी Jalindar Supekar त्यांच्या पाठोपाठ होतेच. अमिताभ गुप्तांची बदली कारागृह विभागाकडे झाली, पाठोपाठ Jalindar Supekar आहेतच. आणि या दोघांनी मिळून महाराष्ट्रातल्या कारागृहांना लागणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या वस्तू मार्केटमधनं खरेदी केल्या जातात त्या खरेदीमध्ये मोठा घोटाळा केला आहे. या घोटाळ्याची व्याप्ती ही पाचशे कोटीपेक्षा जास्तीची आहे. आधी कारागृहांना स्थानिक पातळीवर टेंडर गोळा घेऊन देऊन वस्तू खरेदी केल्या जात होत्या. तांदूळ, गहू, भाजीपाला, अंडी, टोमॅटो, बटाटे अशा प दूध खरेदी केलं जायचं. या दोघांनी ही खरेदी सेंट्रलाइज पद्धतीने केली आणि पुरवठा करणारा जो काही ठेकेदार असेल त्याची वार्षिक उलाढाल शंभर कोटीपेक्षा जास्त असेल तरच तो टेंडर भरायला पात्र ठरेल. अशा प्रकारच्या अनेक अशक्यप्राय अटी घातल्या आणि छोटे मोठे व्यापारी जे वर्षानुवर्षे माल पुरवठा करायचं त्यांना बाजूला केलं गेलं आणि त्यातून सेंट्रलाइज पद्धतीनं जे टेंडर घेतले काढले गेले त्याच्यामध्ये जी खरेदी झाली त्याच्यामध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालेला आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर दिवाळीला जी काही खरेदी केली गेली ती खरेदी कैद्यांना मिठाई देण्यासाठी म्हणून आणि काजू कतली बाराशे रुपये किलोनं खरेदी केली. दिवाळीला बाराशे रुपये किलोनं काजू कतली कुठल्या दुकानामध्ये मिळत होती मला काही कळालेलं नाही. टेंडर न करता अशा प्रकारच्या खरेदी झालेल्या आहेत. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर हे जे रेट त्यांनी लावले आहेत, माझ्याकडे सगळे आहे, स्पेशल शेव, पोहा, चिवडा, डिंक लाडू, चकली, जाड पोहे, शंकरपाळी, बेसन लाडू, करंजी, लवा रवा लाडू, असे सगळ्या दिवाळीच्या फराळाची ही यादी आहे. हे उत्पादन करणारे बाजारातले जे नामवंत ब्रँड आहेत, हल्दीराम असेल, त्याचबरोबर चितळे असतील किंवा अजून चकोते, अमुक तमुक, हे जे ब्रँड आहेत ज्यांचे अतिशय दर्जेदार अशा प्रकारच्या मिठाई मिळते किंवा नमकीन मिळतं, त्यांच्यापेक्षा खरेदीची किंमत जास्त, पण प्रत्यक्षात वस्तू मात्र अगदी बुरशी आलेल्या, निकृष्ट दर्जाच्या, अशा पद्धतीनं ब्रँड नसलेल्या अशा पापडी, काजू कतली अशा प्रकारची खरेदी केली. त्याच्यामध्ये त्याला बुरशी आलेली होती. अनेक कैद्यांनी खायला नकार दिला, अनेक पोलीस अधीक्षकांनी ते रिजेक्ट केलं, ताब्यात घ्यायला सुद्धा तुरुंग निरीक्षकांनी नकार दिलेला होता. एवढंच नव्हे तर टोमॅटो, कांदा, बटाटा ह्याची खरेदीची यादी तुम्हाला सांगतो. टोमॅटो पंच्याहत्तर रुपये किलोनं खरेदी केली दाखवली गेली. आज पंच्याहत्तर रुपयाला जर टोमॅटोला भाव मिळाला असता तर शेतकरी कुठल्या कुठे गेले असते. कांदा अठ्ठ्याऐंशी रुपये किलो, बटाटा सत्याऐंशी रुपये किलो, लसूण तीनशे सत्तर रुपये किलो, अशा दरानं या सगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. आणि यामुळं ही जी खरेदी आहे, हा जो घोटाळा आहे याची चौकशी करा म्हणून तीन चार झालं महिने झालं मी मागं लागलोय. राज्याच्या गृह सचिवांना पत्र लिहिलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनक यांना मी दोन वेळा भेटलो, त्यांना हे सगळं सांगितलं. त्यांनी माझ्याकडनं एक महिन्याची मुदत मागितली आणि तत्कालीन तुरुंग महानिरीक्षक सुहास वारके यांना फोन करून माझ्यासमोर सांगितलं की एक महिन्याच्या आत अहवाल द्या. दीड महिना झाला त्याला अजून काही त्याच्यापुढे पुढे झालेलं नाही. मी आता पुढच्या आठवड्यात जाऊन त्यांना मी विचारणार आहे माझ्या तक्रारीचं नेमकं झालं काय. आणि अशा पद्धतीनं सरकार याच्याकडे डोळं झाकलं. आता सुपेकरांची कथा काय वर्णावी. जळगावला जे का जेव्हा ते पोलीस अधिकारी होते, मला वाटतं की पोलीस अधीक्षक असावेत किंवा अतिरिक्त पोलीस अधीक्षक असावेत, त्या काळामध्ये अशोक सादरे नावाच्या पोलीस उपनिरीक्षकानं त्यांचं नाव घेऊन सुसाईड नोट लिहिली की या माणसानं हप्त्यासाठी सातत्यानं मला मानसिक त्रास दिला आणि म्हणून मी आत्महत्या करतोय, अशी मागणी केली. मी आजच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, किमान ही अशोक नादरेंची जी केस आहे ती रिओपन करा, बारा वर्षानंतर का होणार रिओपन करा. त्या माणसानं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव घालून सुसाईड नोट लिहिली आहे, त्याची काही चौकशी झाली नाही. म्हणजे भ्रष्टाचार काय आजचा नाही, या लोकांनी वर्षानुवर्षे अशा पद्धतीनं अधिकार पदाचा गैरवापर करून अशा पद्धतीनं भ्रष्टाचार केला असेल तर ही कीड पोलीस दलामध्ये अजून किती दिवस ठेवणार आहात? वैश वैष्णवी हगवणे प्रकरणातही सुपेकरांचं नाव सातत्यानं यायला लागलेलं आहे.
चुकीच्या पद्धतीनं शस्त्र परवाने देण्याच्या याच्यामध्ये त्यांचं नाव यायला लागलं आहे. मग या लोकांना पाठीशी घालतंय कोण? मुख्यमंत्री का बोलत नाहीत, का कारवाई करत नाहीत, याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी आता दिलं पाहिजे, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे.
दोन हजार तेवीसचा प्रकार आहे हा. गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीस मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे एक जेलमध्ये एक हमला झालेला होता. त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथे जी काही एस पी आहेत डॉक्टर ॲडव्होकेट चिंतामणी, ते हे सुपेकर साहेबांच्या नातलग आहेत असं आम्हाला समजण्यात आलं, अमरावती कारागृहाच्या एस पी. त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी नऊ ते साडेबारा पर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, ते तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये सांगितलेलं आहे.
अ, सर, तुम्ही यावर याचिका सुद्धा दाखल केली, त्यामध्ये सध्या काय स्टेटस आहे किंवा काय?
याच्यामध्ये त्याच्यानंतर आमच्या शिलाकून आम्हाला समजलं की हे येऊन इथं आम्हाला धमकावलेलं आहे, आमच्या जीवाला धोका आहे. त्या कारणास्तव आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे.
या गायकवाड कुटुंबावर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि अ, तुमचा एकंदरीत बोलण्यातून असं दिसतं की हे अ, राष्ट्रवादीचे जे तत्कालीन आमदार होते, त्यांच्या त्यांची मुलगी आहे, अ, त्यांच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालं.
त्यांचा छळ त्यांचा छळ करत होते गायकवाड.
आता त्याच्यामध्ये जी गायकवाड कुटुंबीय आतमध्ये असताना त्यांची काही प्रॉपर्टी होती, त्या प्रॉपर्टीमध्ये एसबीआय असेल, क्रोमा असेल, या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले. गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके ते आम्हाला धमकावतोय,
तुम्हाला
त्या त्यांच्या किरायदारांना. तसं त्यांनी पत्र जेल जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे.
सुपेकरांनी थेट पैशाची मागणी केली का चिंतामणीने?
नाही नाही सुपेकरांनी सुपेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून आम्ही ऍक्च्युली त्यावेळेलाच आम्ही आठशे बारा आपली चोवीस मध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे. आम्ही आज बोलत नाही, दोन हजार चोवीस ला खंडपीठ नागपूर खंडपीठामध्ये ज्या वेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती नाही, आणि ह्यांचं बाहेर कोणीही नव्हतं त्यावेळेला यांच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी. मग आम्ही म्हटलं की माननीय न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये ते दाखल.
काय स्टेटस काय साहेब?
आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब, ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाहीत, सात लोक निलंबित केलेले आहेत.
हा. अरे बा.
संबंधित अमरावतीच्या जेलमधले मिरासे असतील, राठोड एक महिला आहे, हा भोसले असतील, असे सात लोक क्षुल्लक कारणावरून त्यांनी निलंबित, सुपेकर साहेबांनी ते निलंबित केले.
जर एक आय जी लेवलचा अधिकारी एवढे मोठे भ्रष्टाचार करत असेल तर सर्वसाधारण पोलिसांकडून लोकांनी काय अपेक्षा करायची? कदाचित असे अनेक पोलीस अधिकारी असतील ज्यांनी भ्रष्टाचार केला, गुन्हेगारांना सपोर्ट केला, पण त्यांचं नाव कधीही समोर येणार नाही. Jalindar Supekar यांच्यावरती जे काय आरोप लागलेत ते सरळ सरळ म्हणतात माझ्यावरती लागलेले आरोप खोटे आहेत. महाराष्ट्राचं गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. एवढे चांगले मुख्यमंत्री असताना देखील पोलीस डिपार्टमेंटमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार कसं काय चालू आहे? Jalindar Supekar यांचे जे काही आत्तापर्यंत कारनामे समोर आलेत, अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावरती कोणती कारवाई व्हायला हवी आणि गृह खातं खरोखरच कोणत्या व्यक्तीकडे असावं, एक कमेंट करून नक्की सांगा.